हातपाय बांधले, कारमध्ये टाकलं आणि जिवंत पेटून दिलं. या 35 वर्षीय तरुणाच्या मृतदेहाचा कारमध्ये अक्षरशः कोळसा झाला होता. शनिवारी रात्री 11:30 ते 12च्या सुमारास एक स्कोडा कार वानवडा रस्त्यावरती जळताना नागरिकांनी पाहिली. नागरिकांनी या घटनेची माहिती तातडीने पोलिसांना आणि अग्निशामक पथकांना दिली. दोन्ही पथके घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणली, परंतु कारमध्ये असलेल्या व्यक्तीचा मृतदेह पूर्णपणे जळून कोळसा झाला होता. सर्वात धक्कादायक म्हणजे त्या व्यक्तीचे हातपाय बांधलेले होते. गणेश गोपीनाथ चव्हाण, वय वर्ष 35 असं त्या मृत व्यक्तीचे नाव. मृत गणेश चव्हाण हा एका फायनान्स कंपनीमध्ये काम करत होता.
सच में पढ़ाई करके ही करोड़पति बनते तो हमारे टीचर सबसे पहले करोड़पति होते।
गणेश चव्हाण याच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याचे अनेकांशी आर्थिक व्यवहार होते. विशेष म्हणजे ज्या स्कोडा गाडीमध्ये त्याचा मृतदेह आढळला, ती गाडी देखील हप्ते न भरल्यामुळे त्यांनी ओढून आणलेली होती. एकंदरीत जे काही चित्र दिसतंय त्यावरून हे स्पष्ट झालं, गणेश चव्हाण याची कोणीतरी हत्या केली. आता.